चला शेतात. आम्ही आलो इथे आमच्या शेतामध्ये काय काय भाजी लागली काय ती बघायला. आता यांनी जे आम्ही साडीचा तुकडा बांधला होता ते सोडलं. आता रस्ता करतात आहे जरा जायला, कारण की खूप गवत वाढलं हे बघा, है ना. वेली भरपूर वाढल्या आहेत, म्हणूनसाठी ना हे काठीने जरा बाजूला करून बघतात आहेत काय कुठे भाजी वगैरे लागले का आणि फळं लागलेत का. फल म्हणजे काय, फक्त काकडी आणि चिबडाची वेल आम्ही बिया रुजवल्या होत्या आणि वेली पण बऱ्यापैकी आल्या आहेत. मागे आम्ही आलो आलो होतो इथे बघायला, पण तेव्हा काय लागलं नव्हतं, फक्त फुलंच आली होती सगळ्या वेलींवर आणि भेंडीच्या गवारीच्या भाजीवर सुद्धा फुलंच आली होती. म्हणून आता मग आम्ही परत आलोय, बघतोय काय आहे का. हे बघा किती फुलं आलेत, दिसतंय तुम्हाला. पण या पावसामुळे आहेत ना ही सगळी फुलं आहेत ना गलून पडतात हो. यावर्षी तर बघा ना अजून पाऊस सुरू आहे. तर बघतोय आम्ही काय इथे आहे काय. चला मी पण जाते आत, भीती वाटते किती रान वाढलंय ते बघा. ओ काय दिसलं काय
हा हे बघ केवढी मोठी आकडी झाली.
कुठे? अरे ओ बाप रे, ओ अरे वा, आणि जमिनीवरच आले.
हे बघ.
हिला आपण शिरीवर चढवली नाही पण जमिनीवरती आली. अरे बापरे, हे बघा एवढी मोठी. <laughs> हे बघा है ना, अरे वा, एक तर मिळाली काकडी. हिला काय म्हणता, काकडी म्हणता की तवसं म्हणता काय माहिती, मी तर काकडीच म्हणते. आणि हे काय आहे हो, वालीची शेंग.
हा
अच्छा, इथे एक वालीची शेंग पण लागली आहे. चला बघूया पुढे काय आहे का. या बघा वालीच्या शेंगा ना बघा पावसाने कुसल्या हो. हे बघा ठेवा, हे बघा वेलीवर आता लागतात आहेत कुठे कुठे काकड्या. हे बघा ही छोटी काकडी लागली इथे,
हे बघ इथं पण मोठी लागली एकदम.
बघू. ओ आ वा, म्हणजे आम्ही लावलेलं शेतामध्ये काहीतरी आम्हाला मिळतंय. चला आणखीन पुढे बघूया. <laughs> अय्या मस्त. हे बघा काठीने बघत बघत चाललेत, काहीतरी असेल ना जीवजंतू म्हणून भीती वाटते. काठीने जरा बाजूला करतात आहे सर्व वेली गवत काय वाढलंय ते बघा. आत्ताच आम्ही दहा दिवस का बारा दिवस झाले असेल आम्ही सर्व साफ करून गेलो होतो. त्याचा काय व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केला नव्हता साफ केलेल्याचा. पुन्हा बघा किती वाढलं ते, कारण का इथे गुरं येत नाहीत ना, आम्ही हे सगळं कपडा लावलाय ना, हे बघा, त्यामुळे गुरं गुरं बकऱ्या येत नाहीत. आता हे सगळं साफ करून टाकलं नाही असतं, काय सुद्धा आम्हाला मिळालं नसतं आणि गवत पण खाल्ला नाही असतं, वेली पण. तर आता बघते पुढे, हे तर शोधतातच आहेत. <laughs> हे बघा इथे सुद्धा लागले बारीक छोटीशी काकडी. आता ती होईल बऱ्यापैकी मोठी, फक्त पाऊस जरा थांबला पाहिजे. हो, आपण चिबडाच्या पण बिया रुजवल्या होत्या ना?
हा, आली असेल कुठेतरी. चिबूड जेव्हा म- होईल, मोठा होईल तेव्हा दिसणार आपल्याला.
अच्छा, म्हणजे आता काय दिसणार नाही, मोठा होईल तेव्हा दिसेल. मला तर सर्व हे कारेटीच दिसतात आहेत. किती लागले ते बघा, हे बघा दिसलं का? हे बघा, है ना. ही बघा इथे पण एक लागली काकडी. आणि मी तुम्हाला जे दोन चार व्हिडिओमध्ये दाखवली होती की आमच्या परसवामध्ये जी वेल आहे इकडे शेतामध्ये ती फिरली आहे ती वेल, आणि त्या वेलीवरती पण काकडी लागली होती. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटीशी एकदम करांगली एवढी मी काकडी तुम्हाला दाखवली होती. आता ती काकडी किती मोठी झाली ना ती बघा, ही बघा. आणि माकडं खाऊ नये म्हणून साठी ना आम्ही बांधून ठेवली तिला. सांगते मी यांना सोडा करून. ओ सोडा नाही. ही बघा, ओ केवढी मोठी झाली बघा ही सुद्धा. हा वेल पूर्ण खाली ताणली गेली. आता मी काय करते, ज्या मोठ्या झालेल्या आहेत काकड्या आहेत ना त्या सर्व काढते मी. आता ही कपड्याला बांधून, कपडा कपड्यामध्ये बांधून ठेवली ना म्हणून ही राहिली, कारण का ही बघा समोरच दिसतीये. आणि ह्या ज्या दोन अगोदर दाखवल्या त्या खालती झुडपामध्ये आल्या, त्या काय माकडांना दिसल्या नसत्या, पण ही दिसली असती म्हणून साठी आम्ही बांधून ठेवलं. आता ही काढते मी, चला कापते मी आता. ऊ कोकणची मजा, हे आहे कोकणातलं जीवन आहे ना. ही अशी मजा कोकणाशिवाय कुठे आपल्याला मिळेल का तुम्ही सांगा. आता तुम्ही सांगा ही काकडी कितीला असेल, किती वजन आहे ती पण बघा. असं म्हणतात कोकणामध्ये काय नाही, कोकणामध्ये काय नाही. अरे तुम्ही कष्ट करा ना, मग आपल्याला ही माती काय देते की नाही ते बघा ना, होय की नाही. कष्ट करायला नको. मुंबईला शहरात जाऊन बरोबर दहा दहा पंधरा पंधरा तास ऑफिसमध्ये फॅक्टरीमध्ये काम करतात, बरोबर. आणि कोकणामध्ये करायला नको, कोकणामध्ये करून तर बघा. अशीच जर सगळी जण म्हणायला लागली तर कोकण आपला एकदम वशाड पडून जाईल. हा सांगा बघू, सगळ्या घरांना टाले असणार. हा कष्ट करा ना तुम्ही कोकणामध्ये पण. लोक आपण आपली आंब्याची बाग, काजूची बाग अशी लोक दोन वर्षासाठी तीन वर्षासाठी अशी करारावर घेतात आणि गोण्या भरून भरून काजू नेतात. हापूस आंब्याच्या पेट्याच्या पेट्या जातात. मग तुम्ही सांगा मला, त्या ते काय त्यांना काय परवडत नाही का? ती लोक पण करतातच ना. मग सांगा तुम्ही मला, आता आपण कोकणवाले जाऊ शहरामध्ये आणि शहरातली लोक इकडे सगळं विक्री करायला येतील, सगळं विकत घ्यायसाठी, आणि आपण तसंच राहू. आपली सगळी शेतीमधले जे झाडं काजूची आंब्याची जी आहेत तर ती लोक करारावरती घेणार आणि कधी ताबा करतील ते आपल्याला समजणार पण नाही. हा, म्हणून साठी कोकण सोडू नका. तुम्ही जर कोकण सोडलात तर मग आपली, म्हणजे मी माझ्यावरनं सांगते, आपण जर कोकण सोडलं तर मग आपल्या पोराबालांना हे सगळं जी गावची परंपरा आहे कोकणातली, जी सर्व आपली काय कुठे शेती भाती आहे ते कोण दाखवणार? तुम्ही सांगा बघू दे. कोकण तर हवंच हवं आहे की नाही? चला, मी जे काय बोलते त्याचा राग नसावा, मी जे बोलते त्याच्यावर थोडा विचार पण करावा. असं म्हणू नका का कोकणामध्ये नोकऱ्या नाही आहेत. अहो, कोकणामध्ये नोकरी करायची काय गरज आहे? तुम्ही स्वतःच मालक आहात, मालक. तुम्ही स्वतः मालक आहात, तुम्ही स्वतः काम करा शेतामध्ये. आठ तासाच्या बदली चार तास करा आणि दोन चार माणसं हाताखाली ठेवा. आता मी ही सुद्धा काकडी काढते. ही काय जास्त मोठी नाही झाली आहे, पण ही सुद्धा काढते. हे बघा, ओ ही बघा, अरे बापरे, वजन आहे भरपूर. ही बघा. आता मी काय करते, ही इथेच जराशी आम्ही कापून खातो, शेतातली मजा. वा, काय मस्त काकडी आहे बघा. हा, आता आम्ही इथे दोघ जण शेतातच बसून खातो. हम्म, खरंच मित्रांनो, हा आनंद शपथ एक नंबर. शेतातली न्यारी. <laughs> आता मी ह्यांना पण देते कापून. हो, तुम्ही पण खावा, कापून देते. हे घ्या. काकडी छान आहे ना, कडू नाही आहे ना?
हो.
आपण बाजारातून आणतो ती कोणती कोणती कडू पण असते. वा, मस्त मजा वाटते ना शेतात.
हां.
<laughs> हे तर काय कोकणचेच आहेत, को यांचा जन्मच इकडचा. माझं हे सासर आहे. मला ना असं कमेंट आलं होतं की तुम्ही कोकणातले नाही तर मग कुठले आहात? मी मुंबईची आहे, माझं सासर आहे कोकणामध्ये. खूप मला मजा वाटते, मला जाऊसच वाटत नाही मुंबईमध्ये. माझी मुलं पण येतात वर्षातून चार पाच वेळा. मग आणखीन काय पाहिजे आपल्याला, होय की नाही? आणि ही आपली मायभूमी बघा, आपल्याला ताजी ताजी फळं देते.
ताजी ताजी भाजी देते. हा आपला एवढं मोठं घर कोकणातलं, आईसपास जागा, हा शुद्ध हवा, आणखीन काय हवं मित्रांनो आपल्याला सांगा. हा कोकण आपलं गरीब आहे असं म्हणू नका हो. खरंच आपलं कोकण ना खूप श्रीमंत आहे खरंच. फक्त ना त्याच्यामध्ये कोकणामध्ये येऊन जरा कष्ट करा, बस एवढंच. चला आता आम्ही ती दुसरी मोठी काकडी आहे ना ती सुद्धा काढतोय. आणि वालीच्या शेंगा पण भरपूर लागल्यात आतमध्ये, बघितल्या आम्ही, भरपूर आहेत, त्या सुद्धा काढतोय आम्ही. चला, वाव, ओ ही बघा, ही काकडी आहे ना त्या काकडीपेक्षा पण मोठी आहे. आणि जी मी आता कापली ना ती सगळ्यात छोटी, त्याच्यापेक्षा थोडीशी ही बघा, ही थोडीशी मोठी आहे आणि सगळ्यात जास्त मोठी ही आहे, ही बघा. आता ही आम्ही दोन चार दिवस खात राहणार थोडं थोडं जेवताना आपल्याला, है ना. डाल भात भाजी भाकरी आणि सोबत काकडी लोणचं, होय की नाही. चला, तुम्ही याला काय म्हणता? काकडी म्हणता, तवसं म्हणता, याचे वडे पण करतात ना? नक्की मला कमेंट करून सांगा. वालीच्या शेंगा पण आल्यात कुठे कुठे, त्या पण काढते मी.
कसा वाटला मित्रांनो तुम्हाला आमच्या शेतातला काकडीचा व्हिडिओ? आणि थोड्याशा मी वालीच्या शेंगाची पण भाजी आणली. व्हिडिओ आवडला का? काकड्या पण बघा किती मोठ्या झाल्या आहेत आणि एकदम गोड आहेत. म्हणजे जसं कडू असतात ना तशा कडू नाही आहेत. आपण बाजारातून आणतो ती कोणती कोणती काकडी ना जरा जरा कडवट असते, तसं नाही आहे. एकदम मस्त, एकदम शेतातला ताजा ताजा माल. <laughs> माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया मस्त सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.